Gajanan Maharaj हे महाराष्ट्रातील एक संत होते. महाराष्ट्रातील Shegaon हे स्थान गजानन महाराजांमुळे नावारूपाला आले आहे. Gajanan Maharaj Prakat Din. Gajanan Maharaj यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात Shegaon त माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी अर्थातच शके एक हजार आठशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी सर्वप्रथम प्रकटले. या दिवशी सुमारे तीस वर्षाचे Gajanan Maharaj दिगंबरावस्थेत प्रथम दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते आणि गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पित असताना बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. त्यांचे भक्त ही तिथी Gajanan Maharaj Prakat Din म्हणून साजरी करतात. सुमारे बत्तीस वर्षे गजानन महाराजांनी भक्तजनांना येथून मार्गदर्शन केले. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड ते जप करीत. हे अहर्निश त्यांचे भजन चालत असे, त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री Gajanan Maharaj हे नाव दिले. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एक आहेत आणि त्यांना निराळे समजू नये. गजानन महाराजांना झुणका भाकरी, मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, अंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, पिठीसाखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी कधी ते अमर्यादपणे खायचे तर कधी तीन चार दिवस उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणाऱ्या ताटात पकवान असो, भाकरी आणि ठेचा असो, ते प्रसन्न भावाने सेवन करायचे. भक्ताच्या आग्रह खातीर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरुवात केली असली तरी त्यांना चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. ते क्वाचितच चिलीम ओढायचे. असे म्हणतात की एके दिवस बाल दिगंबर अवस्थेतील Gajanan Maharaj अक्कलकोटला स्वामी समर्थाच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोट स्वामी भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाल गजानन यांना ओळखून सिद्धपुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बाल गजानन स्वामींच्या आश्रमी राहिले. अशा प्रकारे स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देव मामलेदारांकडे जाण्यास सांगितले व त्यानंतर अकोटला नरसिंग महाराजाकडे आणि तेथून Shegaon ला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असे सांगितले. Gajanan Maharaj यांची सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात अशी देहचर्या होती. पाय अनवाणी आणि महाराजांची अशी मूर्ती अचानक एखाद्याच्या घरात लगबगीने जात असे. अंगणात किंवा ओसरीवर मुक्काम करत मनाला पटेल इतक्या दिवस राहून पुढील मुक्काम गाठत असे.
गजानन महाराजांनी देवाकडे जाण्याचे तीन मार्ग सुचविले, ते म्हणजे कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग. हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे महाराजांनी सांगितले. महाराज आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे जात असत. तसेच नाशिक त्र्यंबकेश्वर येथेही नित्यनेमाने जात होते. ब्रह्माचे पूर्णपणे ज्ञान झालेले महाराज जीवनमुक्त संत होते, म्हणूनच ते बहुश दिगंबर अवस्थेतच असत. कोणी अंगावर शाल पांघरल्यास मनात असेल तोपर्यंत ठेवत, नंतर फेकून देत असत. महाराजांनी पादत्राणे कधीच वापरली नाही. त्यांना कोणतीही उपाधी पटत नसत. महाराज हे परमहंस संन्यासी होते आणि त्यांनी स्वतःच्या ह्या संन्यासाश्रमाचा उच्चार अनेक वेळा करूनही दाखविला आणि त्याचप्रमाणे त्यांनी परमहंस संन्याशाच्या रूपाने आपल्या भक्तांना दर्शनही दिले. या सर्वांचा श्री गजानन विजय ह्या पोथीमध्ये उल्लेख आलेले आहेत. महाराजांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी Shegaon येथे समाधी घेतली. म्हणून महाराजांचे भक्त ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. Gajanan Maharaj यांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ श्री दासगणू महाराज यांनी लिहिला. या ग्रंथाचे नाव श्री गजानन विजय असे आहे. श्री गजानन महाराजांचे मंदिर Shegaon च्या मधोमध असून मंदिर काळ्या पाषाणाचे आहे. श्रींची समाधी मंदिराच्या गुहेत असून वरच्या बाजूला राम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीची स्थापल्या आहेत. पंढरपूर येथे प्रतिवर्षी Shegaon हून आषाढी वारीला गजानन महाराजांची पालखी जाते.